24 तासात न्याय नाही भेटला, मी याच जागेवर स्वतःला आग लावून टाकणार. मी याच जागेवर स्वतःला आग लावून टाकणार जर 12 तास, जर 24 तासात नाही न्याय भेटला तर.
ऐका ऐका, गोष्टी नका बघू, ऐका.
हा माझा लाईफ ऐका ऐका,
ऐका इथं.
ऐका.
पोलिसांना मुली नाहीये.
मला पॉलिटिक्स मध्ये काय इंटरेस्ट नाहीये. I hate politics. तरी मी फक्त इकडे जस्टिससाठी आलोय आणि मी तुम्हाला आज बोलतोय की जर 24 तासात न्याय नाही भेटला, याच जागेवर मी स्वतःला आग लावून टाकणार आणि जर 24 तासानंतर मी दिसलो तर कापून टाका मला.
बादशाह बादशाह.
ठीक आहे? जर 24 तासानंतर मी दिसलो तर कापून टाकणार मला. मी 24 तासानंतर परत इकडे येणार आणि इकडेच येऊन स्वतःला आग लावून टाकणार आहे. मग बघू तुम्ही काय करता.
स्वतःला आग लावून घेऊन काही उपयोग नाहीये.
त्यांनी थांबत
आपण पाहिलेलं आहे की आदर्श विद्या मंदिर विभाग बदलापूर येथील ही घटना आहे. ही शाळा जी आहे आदर्श विद्या मंदिर, ज्या विद्याचं माहेरघर समजणाऱ्या अशा शाळेमध्येच या शाळेच्या कर्मचाऱ्यांनी अमानुष पद्धतीने हा लैंगिक अत्याचार केलेला आहे. दोन चिमुकल्या मुली आहेत आणि ह्या चिमुकल्या मुलींवर ज्या पद्धतीचा त्यांनी असा अत्याचार केलेला आहे, तर निश्चित आज माणुसकीला हा काळीमा फासणारी घटना म्हणजे ही बदलापूरमध्ये घडून आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आरोपीला फाशी देण्यासाठी प्रत्यक्ष भर चौकामध्ये त्यांना फाशी देण्यात यावी अशा पद्धतीची संतापजनक अशी घटना लोकांनी केलेली आहे. आणि आपण पाहतात की हे रेल्वे स्टेशन आहे बदलापूरचं. संपूर्ण रेल्वे हा ट्रॅक त्यांनी पूर्णपणे बंद केलेला आहे. प्रचंड गर्दी लोक रस्त्यावर आलेले होते, लोक आलेले होते आणि जवळजवळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा सगळा पूर्णपणे बंद होता. त्यामुळे पोलिसांचा आणि मोठा पोलीस ताफा या ठिकाणी आलेला होता. लोक शांततेच्या स्थितीमध्ये पोलिसांचा कुठलाही ऐकून घेत नव्हते. संपूर्ण सरकार जे आता चालवणारे आहे ते सुद्धा या ठिकाणी आलेलं होतं. त्यांनी या ठिकाणी याचना केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा विनंती केलेली होती की आपण त्यांना कडक असं शासन करू, परंतु ऐकलं नाही आणि शेवटी पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर पाहिलेलं आहे की पोलिसांवर सुद्धा ह्या लोकांनी दगडफेक केलेलं आहे. पोलिस पळून गेलेले आहेत, काही पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहेत आणि या अशा परिस्थितीमध्ये शेवटी त्यांना अश्रुधुराचे सुद्धा या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे. परंतु माध्यमातून ही जी घटना आहे ती खरोखरच म्हणजे अशा घटना महाराष्ट्रामध्ये.
मोठ्या प्रमाणात घेऊन येत आहे आणि 13 तारखेला ही घटना घडलेली आहे आणि 20 तारीख याला आज झालेला आहे. शाळेच्या माध्यमातून कुठं तर राजकीय या घटनेला कुठं तर वळण येताना दिसत आहे आणि पोलिसांनी सुद्धा त्यांच्यावर दिरंगाई केलेली ह्या घटनेची, म्हणून त्यांच्यावर सुद्धा म्हणजे निलंबनाची कारवाई झालेली आहे. अशी घटना घडू नये म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात याचा निषेध होत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांना फाशी मिळावी असं मागणी केली गेलेली आहे.